नमस्कार मित्रांनो, आज आपण श्रीकृष्णाच्या जीवनातील एका अद्भुत आणि रोमांचक घटनेबद्दल बोलणार आहोत. कृष्णाने नागाला म्हणजेच कालियाला कसे मारले आणि त्यातून काय शिकायला मिळते. ही कथा फक्त रोमांचक नाही, तर ती आपल्याला जीवनाचे अनेक महत्त्वाचे धडे देते. कथा सुरुवात. गोकुळाच्या जवळ असलेल्या यमुना नदीत एक विशाल आणि भयंकर नाग राहत होता, ज्याचे नाव कालिया. तो नाग इतका विषारी होता की त्याच्या विषामुळे यमुनेचे पाणी काळे पडले होते. त्या पाण्यात कोणीही जाऊ शकत नव्हते. कालियाच्या विषामुळे गावक्यांना नेहमीच धोका जाणवत असे. दृश्य: कृष्ण आणि गोकुळचे वातावरण. एके दिवशी गोकुळातील लोक भीतीने कृष्णाकडे आले. त्यावेळी फक्त लहानसा बालक असलेल्या कृष्णाने ही समस्या सोडवायचे ठरवले. दुसरा भाग, कृष्णाचा संघर्ष. कृष्णाने आपल्या लहान वयातच मोठ्या धाडसाने यमुनेच्या पाण्यात उडी घेतली. त्याचा हा पराक्रम पाहून सगळे गोकुळवासी चकित झाले. पाण्यात उडी घेतल्यावर कृष्णाची आणि कालियाची भीषण लढाई सुरू झाली. दृश्य: कृष्ण नागाच्या फणावर नृत्य करताना दाखवायचा. कालिया अत्यंत बलाढ्य होता, पण कृष्णाने आपल्या बुद्धिमत्ता आणि शक्तीच्या जोरावर त्याला पराभूत केले. अखेरीस कृष्णाने कालियाच्या फणावर नृत्य केले. भगवान श्रीकृष्णाच्या नृत्यामुळे कालियाच्या गर्वाचा नाश झाला. तिसरा भाग, कालियाचा पश्चात्ताप. कृष्णाच्या पराक्रमाने कालियाला आपली चूक समजली. त्याने कृष्णाला क्षमा मागितली आणि यमुना सोडून जाण्याचे वचन दिले. कालियाने पश्चात्ताप केल्यावर कृष्णाने त्याला मुक्त केले आणि यमुनेचे पाणी पुन्हा निर्मळ झाले. दृश्य: कालिया कृष्णाला प्रणाम करताना. या घटनेने गोकुळवासियांचा कृष्णावरचा विश्वास अजूनच वाढला. ते त्याला फक्त लहान बालक मानत नव्हते, तर त्याला देवाचे स्वरूप मानू लागले. चौथा भाग, या कथेतून शिकण्यासारखे धडे. या कथेने आपल्याला अनेक गोष्टी शिकवल्या. 1. संकटांना सामोरे जा. जरी संकट मोठे असले तरी त्यावर विजय मिळवण्यासाठी धैर्य आणि आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. 2. अहंकाराचा नाश. कालिया हा गर्वाचे प्रतीक आहे. गर्वाचा नाश होण्यासाठी नम्रता आवश्यक आहे. 3. माफी आणि सुधारणेची ताकद. कालियाने पश्चात्ताप करून सुधारणेचा मार्ग स्वीकारला, जो प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे. पाचवा भाग, कृष्णाच्या दिव्यतेचा महिमा. कृष्ण ही फक्त एक व्यक्ती नव्हती, ती परमात्म्याची मूर्ती होती. त्याचे जीवन, त्याचे पराक्रम आणि त्याच्या कथा आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. त्याच्या जीवनातील प्रत्येक कथा आपल्याला योग्य मार्ग दाखवते.
समारोप. कृष्णाच्या मूर्तीसमोर उभा स्पीकर. तर मित्रांनो, ही होती कृष्णाने कालियाला मारल्याची कथा. ती केवळ मनोरंजनासाठी नाही, तर आपल्याला संकटांशी लढण्याचे धैर्य आणि जीवनातील नम्रतेचे महत्त्व शिकवते. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर इतरांपर्यंत पोहोचवा. भगवान श्रीकृष्णाच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करूया आणि त्याच्या शिकवणीनुसार आपले जीवन मार्गदर्शित करूया. धन्यवाद.